देवळा बसस्थानकातील वारंवार होणाऱ्या चोरींचे प्रमाण वाढते. विद्यालय महाविद्यालयीन विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी व बस स्टँड व इतर परिसरात कॉलेजच्या विद्यार्थिनींची छेड काढणाऱ्या व बसमधील प्रवाशांचे चढताना किंवा उतरताना दागिने, पाकिट इत्यादी चोरी जाणाऱ्या गुन्ह्यामध्ये वाढते प्रमाण व कायदा सुव्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी देवळा पोलीस स्टेशनचे PI सार्थक नेते साहेब यांनी अतिशय चांगली कल्पनेचे नियोजन केले. बसस्थानक परिसरात CCTV बसवण्याचा प्रस्ताव देवळा नगरपंचायतीकडे मागणी केली असता निधीच्या अभावी अडचण निर्माण झाल्यामुळे या योजनेसाठी कुठलीही आशेचं किरण दिसत नसताना शेवटी देवळा तालुक्याची कायदा सुव्यवस्था सांभाळण्याचे कर्तव्य आपल्या हाती असल्यामुळे PI सार्थक नेते यांनी आपलीही तालुक्यातील एक जबाबदारी म्हणून स्वतः खर्च करण्याचा निर्णय घेतला. कुठल्याही क्षणाचा विलंब न करता उच्च प्रतीचे CCTV उपकरण देवळा बसस्थानक परिसरात बसवण्याचे ठरले व ते स्वप्न अंमलातही आणले. त्याचे सर्व नियंत्रण देवळा पोलीस स्टेशन येथे ठेवण्यात आले. त्यामुळे वेळोवेळी घडणाऱ्या घटनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी देवळा पोलिसांना अगदी सोपे झाले व सार्थक नेते साहेबांचे कौतुक देवळा पंचक्रोशीतील पालकवर्गाकडून मोठ्या प्रमाणात होत आहे. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.
देवळा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये देवळा शहरामध्ये विशेषतः गजबजलेल्या बसस्टँड परिसरामध्ये अनेक समस्या नजीकच्या काळामध्ये उत्पन्न झाल्या होत्या. जसं विद्यार्थिनींची छेडछाड करणे किंवा मग बसमध्ये चढताना पाकिट मारले जाणे किंवा वस्तू चोरीला जाणे आणि त्या ठिकाणी CCTV कॅमेऱ्यांची अत्यंत गरज होती. या संदर्भात मी नगरपंचायतकडे पण पाठपुरावा केला होता, परंतु निधी अभावी त्यांच्याकडून आम्हाला योग्य तो प्रतिसाद मिळाला नाही. मग आम्ही एक सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून पोलीस स्टेशन देवळातर्फेच आम्ही त्या ठिकाणी एक चांगल्या उच्च प्रतीचे कॅमेरे आम्ही बसवून घेतलेले आहेत आणि बसस्टँड आणि आजूबाजूचा सर्व परिसर त्यात आम्ही कव्हर केलेला आहे. त्यामुळे आम्हाला तो मोबाईलवर ॲक्सेस आहे आणि त्याचं सेंटर जे आहे आम्ही ते बसस्टँडच्याच कंट्रोल रूममध्ये ठेवलेलं आहे. त्यामुळे आता बसस्टँडवर घडलेली कोणतीही अप्रिय घटना आहे असो, त्याचा माग काढण्यात पोलिसांना यामुळे तत्काळ मदत मिळणार आहे.